केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची महायुतीकडून उमेदवारी जाहीर होताच सिंधुदुर्गात भाजपा कार्यकर्त्यांकडून जल्लोष व्यक्त करण्यात आला. फोंडाघाट एस टी स्टँड येथे भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजीने आपला आनंद व्यक्त केला. नारायण राणे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है, महायुतीचा विजय असो, फिर एक बार मोदी सरकार अशा घोषणा दिल्या. यावेळी कणकवली विधानसभा प्रमुख मनोज रावराणे, भाजपा जिल्हा सरचिटणीस राजन चिके, कणकवली तालुका अध्यक्ष संतोष कानडे, माजी उपसभापती बबन हळदिवे, विश्वनाथ जाधव, लोरे नंबर एक सरपंच अजय रावराणे, भाजपा माजी तालुका अध्यक्ष छोटू पारकर, राजा डिचवलकर, गजानन सावंत, सुनील रावराणे, अलंकार रावराणे, समीर रावराणे, अनिकेत पारकर, मिलिंद लाड, अमित चव्हाण, रुपेश चव्हाण, एकनाथ कातरुड आदी उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.